निघाला तो मृत्यूच्या दाढेत धकलला जायचा आज महाराष्ट्रांमध्ये पोलिसांची कमी झालेली दहशत पोलिसांमध्ये होणारा हस्तक्षेप आणि आपल्या राजकीय अस्तित्वासाठी पोलिसांचा वापर या तिघांच्या संगमामुळे माझं स्पष्ट मत आहे की महाराष्ट्र हॅज टर्न इन्टू अ पोलीस स्टेट डेमोक्रेटिक व्हॅल्यूज संपल्या तरुण पूर्व राजकारणात मायदा मरायला लागली आणि अशा परिस्थितीत मरायला लागली तर कुठला तरुण पूर्व पोरं यापुढे राजकारणात येईल आमच्या बायकाही पोरं आम्हाला सांगतात ते बस झाले काय चालू आहे बघा महाराष्ट्र जर सुरक्षित वाटणारच नसेल आम्ही समाजामध्ये जातो आम्ही गराड्यात असतो कोण कुठनं गोळी मारेल काही सांगतात असुरक्षित वातावरण ह्यापूर्वी महाराष्ट्रात कधी नव्हतं एक पोलिसांचा धाक असायचा आणि ह्याला जबाबदार शासन आहेत शासन जोपर्यंत ॲक्शन घेताना दिसत नाही तो का तोपर्यंत काहीच होणार नाही पुणे झालं कल्याण डोंबिवली झालं आज मुंबईत झालं हसतमुख हसतमुख पोरगा आहे सगळ्यांना आदराने आदबीने वागवणारा पोरगा आहे चौकशी करतो त्यांनी पुण्या करण्याचा मृत्यू झाला इतर कोणी सहभागी नियोजित होता काय काय त्याच्यावरती काय करणार पण पण तो स्वतःला पण मारून घेत इतकी हिम्मत कशी वाढते इल्लीगल रिव्हॉल्व्हर कशी येत आहे रिव्हॉल्व्हर लायसन्स दिली कोणाला कोणाला आहे ठाण्यामध्ये मुंबईमध्ये जरा चौकशी करा तुम्ही पण करा मग तुम्हाला समजेल कायदा आणि सुव्यवस्थेची काय परिस्थिती आहे एवढ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात इम्पोर्टेड रिव्हॉल्वर आतमध्ये येत आहेत पुन्हा इथे इम्पोर्टेड रिव्हॉल्वर एकोणीसशे सत्तर सालापासून हेच महाराष्ट्रात आलेलं नाही लायसन्स वर तर अशी चांगली चांगली रिव्हॉल्वर इलिगली येत आहेत ते सुरक्षित म्हणजे जे सत्ताधाऱ्यांबरोबर आहे ते राजसत्तेच्या आश्रयाखाली अत्यंत सुरक्षित बाकी कधी कोणी मरा अंतयात्रेला यायची तयारी ठेवा गाडी खाली जरी राजीनामा माग बरोबर आहे जर माणसांची जर मृत्यू कुत्र्याबरोबरच पूर्ण करणार असाल तर त्यांच्याकडे काय बोलायचं माणसाच्या मृत्यूला जर कुत्र्याची किंमत देणार असाल म्हणून काय बोलू शकतो